सिंह आणि उंदीर. एकदा एका जंगलात एक सिंह आणि उंदीर राहत होते. सिंहाने उंदराला पकडले आणि त्याला खाणार होता. उंदराने विनंती केली, माझे जीवन वाचवा, कधीतरी मी तुमची मदत करू शकतो. सिंहाला हसावे वाटले, पण त्याने उंदराला सोडून दिले. काही दिवसांनी सिंह जाळ्यात अडकला. त्याला सुटण्याचा काही मार्ग दिसत नव्हता. तेव्हा उंदीर आला आणि आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे चावून तोडले आणि सिंहाला मोकळे केले. सिंहाला आपल्या कृतीचा पश्चाताप झाला आणि त्याने उंदराचे आभार मानले. तात्पर्य, छोट्यांच्या मदतीची कधीही उपेक्षा करू नका.